नमस्कार, मी समीर कारेकर, मुख्य व्यवस्थापक क्रांती बायोटेक. आज आपल्या पुढे आवर्जून घेण्याच्या मागचं कारण की वातावरणातील जे बदल होतात त्याविषयी मी प्रत्येक वेळेस शेतकऱ्यांना सांगण्याचा प्रयत्न करतो. त्यात मी त्या दिवशी जे वातावरणातील बदलामध्ये एक सांगितलं होतं, तेवीस जा डिसेंबर दोन हजार चोवीस सोमवारपासनं ढगाळ परिस्थिती तयार होईल. सव्वीसपासनं पाण्याची स्थिती महाराष्ट्रामध्ये जाणवेल ते ते तीन जानेवारी दोन हजार पंचवीस म्हणजे शुक्रवारपर्यंत राहील. पण सोबतच मी भूकंपाची भविष्यवाणी केली होती, त्यावर अभ्यास केला असता असं जाणवलंय आणि ते विश्लेषण करतोय आपल्या पुढे की सव्वीस तारखेपासनं वातावरणातील जे घडामोडी वाढणार आहेत त्या घडामोडी नुसार पॅसिफिक महासागर असो आणि सोबतच लगत इकडचं जे आहेत आपला उत्तर भारत, याच्यामध्ये जे वातावरणातील बदलामुळे तिथे तयार होणारे बर्फाचे वादळ फर्स्ट कन्सेप्ट, सोबतच जिथं पाण्याचे रिझर्वायर आहेत भारताचा विचार केला असता तिथे बर्फवृष्टी ही पूर्ण पर्वतीय क्षेत्रामध्ये होईलच नॉर्थमध्ये, पण जिथे रिझर्वायर आहे पाण्याचे तिथे तिथे किंवा धरण आहे तिथे तिथे जमिनीत कंपन होण्यास सुरुवात होईल. दिनांक सत्तावीस डिसेंबर दोन हजार चोवीस ते सात जानेवारी दोन हजार पंचवीस वा मंगळवार येतोय. सांगायचं तात्पर्य मी अभ्यासपूर्वक सांगतो आहेत, विचारपूर्वक सांगतो आहेत. या परिस्थितीमध्ये जो येणारा भूकंप आहे तो भूकंप रिस्टेल स्केलमध्ये पाच ते साडेसहा पर्यंतचा राहील. जमिनीला काही ठिकाणी भेगा पडतील, काही ठिकाणी घराला भेगा पडतील, काहींना हादरा जाणवेल. सांगायचं तात्पर्य महाराष्ट्रातसुद्धा याचा फार मोठा प्रकोप काही ठिकाणी जाणवेल. आणि ही भविष्यवाणी देण्याच्या मागचा उद्देश आम्हाला कोणाला भीती दाखवायची नाही. जे वातावरणातील होणारे बदलामुळे शेतकऱ्यांना आणि येणाऱ्या पुढच्या पिढींना त्या त्या बदलाची आम्ही जाणीव देतोय की कशा पद्धतीने काय होणार. तर हा भूकंपाचा झटका आणि सोबत उठणारे तिथे बर्फाचे वादळ, त्यामुळे अख्ख्या जगाला सुद्धा याचे झटके जाणवेल. जगातील काही देशांमध्ये याची तीव्रता फार मोठ्या प्रमाणात राहील. आणि तुम्हाला सांगू इच्छितो, ही तीव्रता जगातल्या खूप मोठ्या काही देशांमध्ये जास्त आहेत, ती भारतामध्ये उत्तरेत जाणवेल. उत्तरेपासनं कोणते कोणते राज्य याला, तर अरुणाचल प्रदेश, हिमाचल प्रदेश, मेघालय, नागालँड, सोबतच काश्मीर, त्यानंतर इकडे येत आहेत बिहारचं काही भागामध्ये, सोबतच राजस्थान, पंजाब, हरियाणा, एम पीमध्ये आणि महाराष्ट्रामध्ये बहुतांश ठिकाणी महाराष्ट्रात याची तीव्रता पाच ते साडेपाच सहापर्यंत जाईल, पण बाकीच्या ठिकाणी याची तीव्रता चांगली जाणवेल. आणि ही तीव्रता आपल्याला एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस रात्रीला तीन सव्वा तीनच्या दरम्यान मोठ्या प्रमाणात जाणवेल. सोबतच त्याच्या अगोदर थोडंफार बदल वाटेल, थोडंसं झटके आल्यासारखं, पण एक ते सातच्या दरम्यान सुद्धा काही क्षेत्रामध्ये, काही क्षेत्रात, मी काय बोलतो वाक्य बघा, काही क्षेत्रामध्ये याची तीव्रता राहील सात जानेवारीपर्यंत. आणि ही तीव्रता असल्यामुळे प्रत्येकाने आपली स्वतःची काळजी स्वतः घ्यावं. आणि ही मोस्टली रात्रीच्या वेळेसच जाणवायला सुरुवात होईल. यासाठी काही ज्योतिष्यांनी जी भविष्यवाणी केली असेल, पण त्यांनी इतकं स्पष्टपणे सांगितले नाही, पण जे मी स्पष्टता देतो आहे ती स्पष्टता प्रत्येक घराघरापर्यंत पोहोचावं त्यासाठी माझं यूट्यूब चॅनल आहे. आम्ही शेतकऱ्यांसाठी काम करतो, शेतकऱ्यांना टेक्नॉलॉजी देण्याचं काम करतो, शेतकऱ्यांना हवामानाचा अंदाज देण्याचं काम करतोय, शेतकऱ्यांना नवीन पिकाची माहिती देण्याचं काम करतोय. त्यासाठी आमचं यूट्यूब चॅनल आहे क्रांती बायोटेक चिमूर तंत्रज्ञान, या फेसबुकवर आहे, इंस्टाग्रामवर आहे आणि व्हॉट्सअप चॅनलसुद्धा आमचं आहे. ते लाईक, फॉलो आणि शेअर करा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंतही पोहोचवा. येता नवीन वर्षाचा कालखंड थोडासा जगासाठी भयावह आहे.
इंग्रजी नववर्ष चालू होतं, पण त्याच्या सुरुवातीला काही ठिकाणी आपल्याला जाणून येईल की ह्या सगळ्या गोष्टींनी फार मोठं नुकसान झालेलं आहे. अर्थ वित्तहानी होणारच, आसमानी संकट जगावर ओढवतंय आणि या ओढवणाऱ्या संकटापासून प्रत्येकाला आम्ही सावधान करतोय. साऱ्या जगाचा विचार करणं म्हणजे शेतकऱ्याचा अधिकार आहे. मी आपली रजा घेतोय. धन्यवाद.